अरे तुम्ही काय ठरवून सगळ्यांनी ठरवलंय काय कोण नवनाथ बन आले आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा पारा चढला अधिकाऱ्यांना घेतलं फैलावर पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रारूप वॉर्ड रचना हरकतीवर सुनावणी सुरू असताना अचानक भाजप प्रवक्ते नवनाथ बन आले यावेळी इतर अनेक नागरिकांना त्यांचं ओळखपत्र विचारलं गेलं मनसेचे काही कार्यकर्ते यावेळी तिथे पोहोचले त्यांनाही ओळखपत्र विचारण्यात आलं यावेळी मनसेचे पनवेल महानगर प्रमुख योगेश चिले यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना जाब विचारला आमच्यासह इतर अनेकांना आपण ओळखपत्र विचारलं मात्र भाजप कार्यकर्त्यांना आपण काहीच विचारलं नाही त्यात नवनाथ बन यांचा पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीशी काय संबंध त्यांना आपण कसं वर जाऊ दिलं यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांना प्रचंड गोंधळ घातला आतापासूनच निवडणुकीत राजकीय हस्तक्षेप केला जात असेल तर योग्य नाही आम्ही ते खपवून घेणार नसल्याचं यावेळी चिले यांनी सांगितलं हा संपूर्ण गोंधळ व्हिडिओमध्ये कैद झाला तुम्ही काय ठरवून सगळ्यांनी निवडणुकीची काशी घालायची ठरवलंय काय का वर बीजेपी बीजेपीचे नेते बसलेत म्हणून तुम्ही डायरेक्ट सोडताय का त्यांना अशा पद्धतीने चालणार नाही बाकीच्या सगळ्या कुसूवरती मग साधा प्रश्न इथून सोडता का सर्वसामान्य माणसांना तुम्ही पहिल्या टोकन सोडताय का तुम्ही काय मला सांगता वरती गेलेत म्हणून इथून सोडतात का मला पहिलं सांगा साहेब सोडतात इथून टोकन सोबत टोकन होतं नवनाथ बनकडे नव्हतं ऐकलं ऐकलं का सोडलं कोण नवनाथ पण माहिती जर दुसऱ्या नागरिकांना अडवतोय नवनाथ पण काढवलं कलेक्टरांचा हे काय जावे लागतो फक्त बीजेपी वाल्यांचे चेहरे दिसले की त्यांना विचारायचं नाही टोकन बाकीचे दुसऱ्या पक्षाचे आले की टोकन बिकन सगळ्या प्रोसिजर काढायच्या एक ठरवून गेम चालू आहे विरोधकांचा करायचे घाणेड प्रकार आहे अशा निवडणूक नगरसेवक माझी नगरसेवक तोंड टोकन आहे का तुमचं दोन डे टोकन आहे जर ठाण्यामध्ये निवडणूक आयोगाच्या उपस्थितीमध्ये सर्वसामान्य नागरिक सुद्धा तिथे बसू शकतात तर पनवेल महानगरपालिका कसले नियम दाखवते लोकांना अडवते इथे तिकडे पण निवडणूक आयोगाचे अधिकारीच बसले तर ठाण्यामध्ये तिथे सुद्धा सुनावणी होती तिथे सगळ्यांना सोडलं इथे का सोडलं नाही महाराष्ट्राला दाखवलं पनवेल महानगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने सत्ताधारी निवडणूक आयोगाबरोबर बसून या निवडणुका प्लॅन करतायत आम्ही दाखवलं जे दाखवायचं माझं नाव योगेश चिले मी आता पनवेल महानगरपालिकेने जी सुनावणी आयोजित केलेली आहे प्रारूप रचनेसंदर्भात तिथे मी वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आता आहे आणि इथे हे टेबल लावलेले आहेत या टेबलवरती चॅन्नी हरकती घेतलेल्या आहेत त्यांची नावं आहेत आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्यासोबत फक्त एका व्यक्तीला आपण वर सोडू शकतो आमचं काही म्हणणं नाही आम्ही नियमाप्रमाणे मागतो परंतु आम्ही इथे बघतोय माणूस येतोय यांना चेहरा दाखवतोय आणि डायरेक्ट निघून जातोय ना कुठलं कुपन ना कुठलं टोकन हे इथे आम्हाला मोठ्या तोंडाने सांगतात टोकन आहे एका बरोबर एक सोडतोय आम्ही सर यांना तोंड दाखवलं आणि निघून गेलेत पण नवनाथ पण बीजेपीचे प्रवक्ते त्यांचा इथेच काय संबंध आहे डायरेक्ट वरती कसे गेले ते वरून खाली कसे आले नवनाथ बन बीजेपीच्या प्रवक्त्याचा महाराष्ट्र प्रवक्त्याचा इथे काय संबंध आहे पनवेलचा नागरिक आहे तो कोणाबरोबर वरती गेला होता त्यामुळे ज्या पद्धतीने यांचा कारभार चालू आहे ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये जर सगळे बसू शकता शकतात आतमध्ये सर्व नागरिक जाऊ शकतात आतमध्ये इथे काय प्रॉब्लेम आहे मग निवडणूक आयोगाचे नियम ठाण्याला वेगळे पनवेलला वेगळे हे जे चालू आहे हे संपूर्णपणे सत्ताधाऱ्यांना कसा फायदा होईल त्यानुसार प्रारुपाची रचना केली आहे प्रवाहांची रचना केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विरोधकांचं जास्तीत जास्त नुकसान व्हावं यासाठी हे सगळे अधिकारी यांना सामील आहेत सगळे साथ देत आहेत आयुक्त साथ देत आहेत जे निवडणूक अधिकारी आलेले ते साथ देत आहेत हा काय प्रकार आहे माणूस येतोय चेहरा दाखवतोय निघून जातोय डायरेक्ट आणि बाकीचे जे सर्वसामान्य नागरिक येतात त्यांना थांबवून ठेवलं जात आहे त्यामुळे हे जे ज्या पद्धतीने चालू आहे पनवेलमध्ये निवडणूक मी तुम्हाला सांगतो पनवेलमधली निवडणूक ही पक्षपातीच होणार आहे आणि जर सरकारला वाटतय निवडणूक पक्षपाती होऊ नये इथे पहिली चौकशी लावा एवढी माणसं गेली कशी कशीवरती तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी